कुंभ राशी दोन हजार पंचवीस, मागे वळून पाहू नका, तुमचा विजय ठरलेला आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष नव्या ऊर्जेचं, आत्मविश्वासाचं आणि यशाचं प्रतीक असेल. मागील काही वर्षांतील त्रास, आव्हाने आणि संघर्षांनी तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत केलं आहे. आता वेळ आहे त्या अनुभवांना मागे सोडून पुढे जाण्याची. या वर्षात तुम्हाला नवनव्या संधी, समाधान आणि विजय प्राप्त होईल. आता तुमचे सुखाचे दिवस चालू होणार आहेत. संघर्ष करण्याचा काळ संपला, आता सुख तुझ्या पायाशी येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मागील काळाचा आढावा. तुमची परीक्षा संपली आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी मागील काही वर्ष खूप कठीण होते. भावनिक त्रास, नातेसंबंधांमध्ये चढ उतार, ताणतणाव आणि गैरसमज यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकल्यासारखे वाटत होते. आर्थिक आव्हाने, पैशांची चणचण, गुंतवणुकीतील नुकसान किंवा अपेक्षित उत्पन्न न मिळाल्याने तुम्ही खूप त्रस्त होता. करिअरमधील थांबलेली प्रगती, कठोर मेहनत करूनही अपेक्षित यश मिळालं नाही, त्यामुळे तुमचं मन निराश झालं होतं. आत्मविश्वास घटला. वारंवार अडचणींमुळे तुम्हाला वाटत होतं की परिस्थिती बदलणारच नाही. मात्र आता ती वेळ निघून गेली आहे. आता हे सर्व काळे ढग निघून जातील आणि सुखाची बरसात सुरू होणार आहे. दोन हजार पंचवीस चे विशेष वैशिष्ट्य, प्रकाशाचा नवसूर्योदय. या वर्षात तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही संघर्ष केला त्या आता तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतील. एक. आर्थिक प्रगती. नवीन आर्थिक संधी मिळतील. एखादी जुनी गुंतवणूक चांगला परतावा देईल. खर्चावर नियंत्रण ठेवता येईल, त्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल. नोकरीत प्रमोशन किंवा नवीन व्यवसायाच्या संधींची शक्यता आहे. दोन. करिअरमध्ये यश. ज्या प्रकल्पांवर तुम्ही मेहनत घेतली होती त्यांचे चांगले परिणाम दिसू लागतील. तुमचं नेतृत्व कौशल्य सिद्ध होईल. वरिष्ठांकडून आणि सहकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल. नवीन शिकवण्या, कौशल्य आत्मसात केल्याने तुम्हाला स्पर्धेत पुढे जाण्यास मदत होईल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर योग्य वेळी योग्य संधी तुमच्यासाठी उपलब्ध होईल. तीन. व्यक्तिगत नाती सुधारतील. पूर्वीचे वाद मिटतील आणि नात्यांमध्ये प्रेम व सामंजस्य वाढेल. जुने मित्र किंवा कुटुंबातील व्यक्ती तुमच्याशी पुन्हा संपर्क साधतील. जर तुम्ही कोणत्या नात्यात ताण घेत होता तर दोन हजार पंचवीस मध्ये संवाद सुधारेल आणि समस्या सोडवता येईल. एकट्या व्यक्तींना चांगला जीवनसाथी मिळण्याची शक्यता आहे. चार. भावनिक आणि मानसिक स्थैर्य. तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक मानसिक शांती मिळेल. ध्यान, योग किंवा एखादी सकारात्मक क्रिया तुमचं मन शांत ठेवेल.
तुमच्या आत्मविश्वासात लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही आव्हानाला सामोरे जाऊ शकाल. पाच. आरोग्याची भरभराट. मागील काळात जर आरोग्याबाबत समस्या जाणवल्या असतील तर त्या आता बऱ्या होतील. शारीरिक व मानसिक आरोग्य दोन्ही सुधारेल. निरोगी जीवनशैली अंगीकारल्यास तुम्ही दीर्घकाळ तंदुरुस्त राहाल. कुंभ राशींसाठी दोन हजार पंचवीस मध्ये विशेष सल्ला. एक. मागे वळून पाहू नका. जुने अपयश, चुका आणि दुःखांवर विचार करत राहणे थांबवा. नव्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि पुढे जाण्याचा विचार करा, कारण झालेल्या गोष्टीवर अजिबात विचार करणे योग्य नाही. येणारा नवीन दिवस तुमच्यासाठी असणार आहे. दोन. संधी स्वीकारा. तुम्हाला वाटणाऱ्या लहान गोष्टीही मोठे यश देऊ शकतात, त्यामुळे कोणतीही संधी नाकारू नका. नवीन शिकण्यासाठी आणि स्वतःला विकसित करण्यासाठी तयार राहा. छोटी संधी आहे म्हणून हातातून जाऊ देऊ नका. त्या संधीमुळे तुम्ही खूप पुढे जाणार आहात. तीन. नकारात्मकता दूर ठेवा. तुमच्यावर टीका करणाऱ्या किंवा नकारात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या व्यक्तींना तुमच्या जीवनातून दूर ठेवा. स्वतःचा आत्मविश्वास कायम ठेवा. नकारात्मक विचार करणारे लोक तुमच्यासाठी सुद्धा घातक ठरू शकतात. चार. सुरक्षित गुंतवणूक करा. आर्थिक निर्णय घेताना योग्य नियोजन करा. कोणत्याही मोठ्या व्यवहारापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पाच. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्य सुधारण्यासाठी नियमित व्यायाम, ध्यान आणि संतुलित आहार याचा अवलंब करा. दोन हजार पंचवीस मधील शुभ काळ आणि महत्त्वाचे दिवस. शुभ महिने फेब्रुवारी, एप्रिल, ऑगस्ट आणि नोव्हेंबर. शुभ रंग निळा, जांभळा आणि पांढरा. शुभ अंक चार, आठ आणि अकरा. विशेष काळ. तुम्हाला एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान मोठ्या संधी मिळणार आहेत. शेवटी तुमची मेहनत फळ देणारच. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला शिकवतं की संघर्ष करूनच विजय मिळवला जातो. तुमचं यश नक्की आहे. फक्त सकारात्मक राहा आणि तुमच्या उद्दिष्टांवर काम करत राहा. तुमच्या आत्मविश्वास आणि चिकाटीमुळे तुम्ही आयुष्यात नवीन उंची गाठाल. मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुमचं यश तुमचं वाट पाहत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.